Good morning विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरी, तिसरी आणि चौथीला उपयुक्त ठरणाऱ्या बेसिक गोष्टीपासून उपयुक्त असणाऱ्या आणि इंग्लिश या विषयामधील घटक पाहत आहोत. इंग्लिश या विषयासाठी मंथन सारख्या, शिष्यवृत्तीपूर्व सारख्या, शिष्यवृत्तीपूर्व, ठीक आहे, आणि त्याचबरोबर इतर सर्वच स्पर्धा परीक्षांना उपयुक्त ठरणारा हा घटक पाहत आहोत. ठीक आहे, या घटकाचा तुम्हाला इतर बऱ्याच ठिकाणी उपयोग होईल. तर यासाठी आपण जी PDF वापरत आहोत ती अहमदनगर जिल्हा परिषदेने जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांसाठी विकसित केलेली खूप छान PDF आहे. त्याच्यामधले घटक आपण इथं फॉलो करत आहोत. तर पहिला आजचा जो घटक आहे तो आहे writing word register, म्हणजे शब्दांची यादी करणे. काय करणे? शब्दांची यादी करणे. ओके, बघा ही जी शब्दांची यादी आहे म्हणजे काय, तुमच्याकडे स्वतःचा शब्दसंग्रह असायला हवा. शब्दसंग्रह म्हणजे काय, तुमची व्होकॅब्युलरी. ठीक आहे, मग तुम्हाला जर 100 शब्द माहित असतील <clears throat> तर तुम्ही त्यातनं इंग्रजी व्यवस्थित बोलू शकता, वेगवेगळे असले तर. आणि तुम्हाला 50च माहित असले तर तुम्ही तोडकं मोडकं बोलू शकता, आहे की नाही. मग त्याच्यासाठी ही जी वर्ड register ही आपल्याला उपयोगाला येते. बघा याच्यामध्ये सरळ प्रश्न आहेत, आपण त्याच्यामधून समजावून घेऊ. प्रश्न आहेत, तुम्ही झूम करून सुद्धा वाचू शकता. तुमच्या समोरचे जे प्रश्न आहेत, <clears throat> sample question बघू आपण. यातला पहिला प्रश्न वाचायला शिका. Look at the following words word register. Look at the following word register. ही जी यादी आहे याच्याकडे बघा. Select the correct word related to, ह्या रजिस्टरशी, या यादीशी जुळणारा योग्य शब्द खाली बघायचा आहे. खालच्या पर्यायात आपल्याला योग्य शब्द बघायचा आहे. पुढील शब्दांची यादी पहा, मराठीतून पण दिलेला आहे. यादी पहा, त्या यादीच्या संबंधीचा योग्य शब्द निवडा. टीचर, आता हे सगळं क्लासरूम आहे. काय आहे त्याच्यामध्ये? क्लासरूमचे घटक दिलेले आहेत. क्लासरूम म्हणजे काय? वर्गातले सगळे घटक आहेत. वाचा, तुम्हाला वाचायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर शोधायचं तुम्ही शोधा, नाही सापडलं तर पुढे जाऊ. टीचर वर्गात, क्लास वर्ग, टेबल वर्गात, चेअर क्लासरूम मध्ये, ब्लॅकबोर्ड वर्गात, मग कार वर्गात नाही, युटेन्सिल्स भांडे नाही, बेड नाही, चॉक, यस, चॉक कुठे असतो? वर्गात, बरोबर की नाही? म्हणजे हे वर्ड register होतं. This word register is related with classroom.
And the other word chalk is also related with classroom. Okay, मग आता आपण पुढचा प्रश्न बघू. ठीक आहे, हे सगळे शाळेतले शब्द होते, त्याच्याशी रिलेटेड दुसरा शब्द. Which of the following word does not fit in the given list of words? दिलेल्या यादीमध्ये तो फिट बसत नाही. म्हणजे एक यादी दिली, वर्ड register दिले, त्याच्यात तो योग्य नाही. कोणता? बघा, <clears throat> दिलेल्या यादीत शब्दांच्या यादीत कोणता शब्द बसत नाही? Cow, goat, dog, cat, tiger. ज्यांना वाईल्ड ॲनिमल आणि तुमच्याकडे एक लिस्ट लिहायला हवी, लिहिलेली असावी. वाईल्ड ॲनिमल्स म्हणजेच जंगली प्राणी आणि पाळीव प्राणी. ठीक आहे, पेट ॲनिमल्स. ओके, मग हे जे यादी आहे अशा प्रकारे स्वतःचा शब्द संग्रह तयार करा. याच्यात 25-30 नावं लिहा, त्याच्यात 25-30 लिहा. वर्गामध्ये असणाऱ्या घटकांची 25-30 नावांची यादी तयार करा. त्याच्यानंतर तुमच्या परिसरात असणाऱ्या याची यादी करा. तुमच्या घरी असणाऱ्या 5-25 वस्तूंची यादी करा. मोटरसायकल असतील, व्हेकल्स असतील त्याची यादी करा. त्याच्यानंतर अजून व्हेजिटेबल्स असतील त्याची यादी करा. स्वतःची एक 100 पानी नोटबुक करून त्याच्यात यादी करा, तुम्हाला त्याचा उपयोग होईल वर्ड रजिस्टरला. बघा याच्यामध्ये काऊ, गोट, डॉग, कॅट हे सगळे पेट ॲनिमल आहेत, पाळीव प्राणी आहेत. Tiger is a wild animal, तो त्यात बसत नाही. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? Wild animal. तुम्ही आता यादी करणार आहात स्वतःची. ठीक आहे, <clears throat> पुढचं बघू. प्रॅक्टिस एक्सरसाइज दिलेली आहे याच्यामध्ये. बघा, पहिला क्वेश्चन आहे, select the word that does not relate with the given word. दिलेला असा शब्द शोधा जो यादीत संबंधित नाही. Does not relate. Okay, time. Time म्हणजे काय हो? घड्याळ, ती वेळ सांगते. मग आता our, our म्हणजे काय? तास. ठीक आहे, आवर म्हणजे तास. याचा उच्चार कसा केला बघा मी, HOUR, our. हा जो एच आहे ना हा सायलंट आहे, म्हणजे त्याचा मोठ्याने उच्चार होत नाही, त्याच्याऐवजी जो ओ आहे त्याचा उच्चार होतो. ठीक आहे, आवर. मग ह्याच्यात तास आहे, हा आवर म्हणजे तास. ओके, त्याच्यानंतर सेकंद म्हणजे काय? सेकंद म्हणजे सुद्धा वेळ दाखवणारा. आणि मिनिट, मिनिट म्हणजे काय? ती पण वेळ दाखवते. मग यातला वॉल, वॉल हा शब्द वेळेशी संबंधित आहे का? नाही. <clears throat> मग आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? दुसरा शब्द वॉल. काय आहे? वॉल. ठीक आहे, ओके, चला पुढचा प्रश्न बघू. तुम्ही झूम करून वाचू शकता. पुढचा प्रश्न आहे फेस्टिवल. फेस्टिवल म्हणजे काय? Do you know the Indian festivals? तुम्हाला भारतीय फेस्टिवल्स माहिती आहेत का? फेस्टिवल्स उच्चाराप्रमाणे लिहिता येतं. ठीक आहे, फेस्टिवल्स. ओके, याच्यामध्ये थोडं करेक्शन करू, इथं ए घेऊ.
फेस्टिवल्स. ओके, फेस्टिवल्स म्हणजे सण. मग तुम्हाला भारतीय सणांची यादी माहीत असायला हवी. मग त्याच्यात येतील दिवाळी, त्याच्यानंतर आता हे झाले आपले रेग्युलर सण, हा दिवाळी, संक्रांती, ठीक आहे. मग जे नॅशनल फेस्टिवल्स असतात ते कोणते? रिपब्लिक डे, त्याच्यानंतर तुमचा हे असतो इंडिपेंडंट डे म्हणजे स्वातंत्र्य दिन, त्याच्यानंतर प्रजासत्ताक दिन, कामगार दिन, महाराष्ट्र दिन, याची सुद्धा यादी तुमच्याकडे असायला हवी. फेस्टिवल्स मध्ये काय येतं बघा, मग फेस्टिवल्स मध्ये असतं हॉलिडे, सुट्ट्या असतात, फन असते, मजा असते आणि फूड असतं, जेवण असतं. पण फेस्टिवलमध्ये टेबलचा काय संबंध आहे? टेबलचा काही संबंध आहे का? नाही. मग हा जुळत नाही. ओके, <clears throat> ठीक आहे. पण ह्या गमती जमती तुम्हाला कधी समजतील? जेव्हा तुमच्याकडे शब्दसंग्रह असेल तेव्हा. ओके, पुढचं बघू. Question number 2, which of the given word is not related to game cricket? खेळ आहे क्रिकेट, क्रिकेटशी not relate, न जुळणारा शब्द शोधा. बघा बरं, पुढील पैकी कोणता शब्द क्रिकेट या खेळाशी जुळत नाही? बॉल बॅट, बॉल बॅट जुळते हो, बॅट जुळते हो, ग्राउंड जुळतं, पण बेड, बेड जुळतं का? बेडचा काय संबंध आहे? बेड तर घरात असतं आणि आपण ग्राउंडवर बॉल बॅट घेतो आणि क्रिकेट खेळतो, म्हणजे न जुळणारा पर्याय क्रमांक 4 हा संबंधित आहे. ओके, पुढचं बघू. <clears throat> Choose the picture that is not related to vegetables. असं चित्र शोधा जे व्हेजिटेबल्सशी रिलेटेड नाही. आता दिस is cabbage, हे जुळतंय. त्याच्यानंतर this is capsicum, this is pumpkin. मग this is not a vegetable, it is a fruit. काय आहे? ग्रेप्स. ठीक आहे, मग ग्रेप्स हा शब्द त्याच्यात जुळणार नाही, न जुळणारा घटक आहे पर्याय क्रमांक 4. आले लक्षात? ओके, चला पुढचं बघू. चौथा, see the picture and choose the correct option. चित्र बघा, योग्य ऑप्शन जोडा. ओके, चित्र पहा आणि जोडा. बेडरूम, किचन, बाथरूम, टॉयलेट. आता हे टॉयलेटमध्ये असेल का? नाही. बाथरूममध्ये असेल का? बेडरूममध्ये असेल का? नाही. This is related with kitchen. Kitchen मध्ये काय असतं हो? किचन म्हणजे स्वयंपाकघर. मग स्वयंपाकघरामध्ये हे सगळं असतं. काय ते? This is a gas, this is cooker and utensils. Okay, ठीक आहे. <clears throat> पुढचं बघू. Find the titles that given word register. Find the title that is given to word register. असं टायटल बघा. टायटल म्हणजे काय इथं समजून सांगतो. टायटल म्हणजे नाव, शीर्षक. असं शीर्षक द्या याला. आपल्या गोष्टीला शीर्षक असतं की नाही?
कासवाच्या आणि उंटाच्या या गोष्टीला काय असतं? शीर्षक असतं. कासव आणि सशाच्या गोष्टीला तसं ह्याच्यामध्ये टायटलला हे असतं. ठीक आहे. मग ह्याला टायटल आपल्याला शोधायचे. आता this is violin, this is tabla, this is guitar, this is sitar. मग these are all काय आहेत? Musical instrument. हे कशाशी रिलेटेड आहेत? गेमशी नाही, रूमशी नाही, music. These all are related to music. कशाशी आहेत? संगीताशी. ठीक आहे, आले लक्षात? मग अशा प्रकारे आपण आता वर्ड रजिस्टर हा घटक बघितला. वर्ड रजिस्टर हा घटक, याच्यासाठी तुम्ही पुढच्या वेळी तयारी करताना काय कराल? स्वतःच्या शब्दांची यादी करा. ती किमान 200 ते 300 शब्द तुमच्याकडे असायला हवे. दुसरी तिसरीला, पुढे ते चौथी पाचवीला वाढतील. त्यातून तुम्हाला छान भाषा बोलता येईल आणि तुमची इंग्रजीचं स्पीकिंग सुद्धा सुधारेल. ह्याच्यासाठी आपण PDF देत असतो ग्रुपमध्ये, त्या PDF मधूनही तुम्हाला शब्द लिहिता येतील. ओके, घटक आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता थांबतोय. Good day, bye.